श्रावण महिन्यात शिवभक्ताने शिवपुराणातील एकही उपाय केला तर नशीब चमकेल. नंबर 1, श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही एका सोमवारी जर व्यापार चालत नसेल, नोकरी नसेल, एखादी तकलीफ येत असेल किंवा एखादा रोग वाढत असेल, डॉक्टर एकदा एखादा मोठा आजार सांगणार असेल, शरीरात एखादी गाठ आली असेल आणि ती तपासणीसाठी पाठवलेली असेल तर श्रावण महिन्यातील कोणत्याही एका सोमवारी गंगाजल घेऊन शिव मंदिरात जावे. थोडेसे गंगाजल नंदीला समर्पित करावे, थोडे अशोक सुंदरीवर समर्पित करावे, थोडे गणेशावर समर्पित करावे आणि थोडेसे कार्तिकेयवर समर्पित करावे आणि थोडेसे गंगाजल जया, विषहरा, श्यामलीबाली, दोतली आणि देव यांना समर्पित करून थोडेसे गंगाजल शिवलिंगावर समर्पित करावे आणि ते गंगाजल वापिस झेलून घेऊन यावे. 3 दिवस लगातार ते गंगाजल पिण्यासाठी प्रारंभ करावे. त्यानंतर तपासणीसाठी तुम्ही कुठेही जा, बाबा कृपा जरूर करतील हे निश्चित आहेत. नंबर 2, या श्रावणमध्ये 1-2 दिवस सुटले तरी काही नाही. जे वृक्ष तुमच्या इथे लावलेले असेल, जी कुंडी तुमच्या इथे लावलेली असेल, त्याच मातीला घेऊन त्याच झाडाखाली त्या मातीला थोडेसे हाताने उचलून लिंगाची आकृती तयार करावी. त्यात जलाधारी बनवण्याची जरूरत नाही आहेत, केवळ लिंगाची आकृती बनवावी. तिथेच त्यांची पूजा करून पाणी अर्पण करून 15 ते 20 मिनिटांनंतर आपले काम आवरल्यावर ते शिवलिंग तिथेच त्या मातीत विसर्जन करून द्यावे. आपली कामना करून विसर्जन करून द्यावे. देवाधिदेव महादेव 2 महिन्यानंतर काय देतील ते त्यांनाच माहीत आहेत. नंबर 3, हा जो श्रावण आलेला आहे तो 72 वर्षानंतर असा आलेला आहे की त्याची सुरुवात सोमवाराने होते आणि सोमवारानेच समाप्त होते. प्रयत्न करावे की कितीही मोठा आजार असेल, आपण डॉक्टरकडून इलाज करा, पण शिवलिंगावर जे अशोक सुंदरीचे स्थान आहेत त्या स्थानावर एक वेळेस आपला तळहात ठेवून बघावा आणि भगवान शिवाचा पंचाक्षर मंत्र नमः शिवाय किंवा षडाक्षर मंत्र ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करून बघावे आणि एक बेलपत्र घेऊन शिवलिंगावर जिथून जलाधारीतून खाली पाणी पडते त्या ठिकाणी त्या स्थानावर लावून त्याच बेलपत्राला खावे आणि नंतर डॉक्टरांकडे जाऊन एकदा पुन्हा तपासणी करावी. आपल्या रोगात आराम किती पडलेला आहे ते कळेल. नंबर 4, तुम्हाला वाटत असेल आपलं जीवन खूप दुःखामध्ये आहेत, खूप कष्टामध्ये आहेत, खूप तकलीफ चालू असेल तर आपल्या इथे कोणतेही वृक्ष असेल त्या वृक्षाखाली किंवा कुंडीमध्ये पार्थिव शिवलिंगाचे निर्माण करावे आणि पार्थिव शिवलिंगाचे निर्माण करून त्यावर 5 बेलपत्र भगवान शंकरावर त्यांच्या पाचही मुलींचे नाव घेऊन एक एक समर्पित करावे. जया, विषहरा, श्यामलीबाली, दौतली आणि देव पाचही मुलींचे नाव घेऊन 5 बेलपत्र समर्पित करावे आणि हातात 2 लोटा जल घेऊन भगवान शिवावर एक साथ हळूहळू धार लावून समर्पित करावे आणि एक तुपाचा दिवा लावून प्रार्थना करून पाचही बेलपत्र उचलून आपल्या घरात घेऊन यावे. 15 दिवसामध्ये ते दुःख मिटेलच. नंबर 5, 5 बेलपत्र गंगाजलात टाकून श्रावणच्या सोमवारच्या दिवशी भगवान शंकरावर ते जल समर्पित केल्याने जीवनातील असे कार्य नसेल की ते सफल होणार नाहीत. काशी मरणमुक्तीमध्ये लिहिलेले आहेत. नंबर 6, धतुरा भगवान शंकराला का अर्पण केला जातो? धतुरा जेव्हा आपण भगवान शंकराला समर्पित करतो तर आपले एखादे कार्य अडकत असेल, ते कार्य होतच नसेल, बार बार परीक्षाला बसत असेल, खूप वेळा इंटरव्ह्यू देण्यासाठी जात असेल तर ते होत नसेल तर हृदयापासून प्रेमाने भगवान शंकराला मनापासून एकदा तो धतुरा भगवान शंकराला विनंती करून अर्पण करावा. भगवान भोले बाबा तुमचे कार्य सफल करतील, पण मनापासून हृदयापासून अर्पण करावे. नंबर 7, 7 बेलपत्र भगवान शिवाला समर्पित करून ते बेलपत्र लाल वस्त्रामध्ये बांधून ज्यांचा व्यापार, व्यवसाय, नोकरी नसेल, खूप कष्ट चालू असेल, जिंदगीमध्ये खूप दुःख चालू असेल ते बेलपत्र 2-1 महिना ठेवून बघावे. भोले बाबा आपली लाईन लावून देतील. नंबर 8, श्रावण महिन्यामध्ये सायंकाळची पूजा खूप विशेष असते. भगवान महादेवाची पूजा सायंकाळच्या वेळी खूप जास्त विशेष असते. आपण दिवसभरात पूजा करू शकत नसेल, सायंकाळच्या वेळेस आपण जरूर पूजा करावी. जर आपण सायंकाळी रुद्राभिषेक करू शकत नसेल, भोलेनाथांची आरती जरूर करावी. आपल्या आसपास जर प्राणप्रतिष्ठा केलेले मंदिर असेल, पूर्ण महिनाभर आपण तिथे दर्शन करण्यासाठी जरूर जावे. आणि ह्या महिन्यामध्ये आपण नंदीला लाडू बनवून खाऊ घातले जाते. नंबर 9, ज्यांच्या इथे लक्ष्मी टिकत नाही, संपदा वाढत नाही, व्यापार चालत नाही, नोकरी चांगली लागत नसेल, त्यांनी सोमवारच्या दिवशी जर बेलपत्राच्या झाडाखाली जो दिवा लावतात त्याच्यात त्यांच्या घरात कधी संपदाची कमी येत नाही. नंबर 10, जर कर्ज झालेले असेल तर श्रावण महिन्याच्या दशमी तिथीला शमीचे पानं 11, 21, 51 ते मधामध्ये बुडून केवळ अर्पण करायचे नाही आहेत, तर ते मधात बुडवल्यानंतर ते चिपकवायचे आहेत, म्हणजेच त्यांनी शृंगार करायचा आहेत. नंबर 11, शुक्रवारच्या दिवशी शमीपत्राला पहिले शिवलिंगापाशी अर्पण करावे आणि परत तेच शमीपत्र उचलून शिवलिंगावर अर्पण करावे. श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्र बोलत अर्पण करावे. शमीपत्र आणि चमेलीचे फुलाने भगवान शिवाचे पूजन केल्याने अपार धन संपदा मिळते. शिवरात्रीच्या दिवशी सायंकाळी शुभ मंदिरात दिवा लावल्याने धन संबंधित सर्व समस्या दूर होते आणि धन संपत्ती ऐश्वर्य प्राप्त होते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करून हर हर महा.